अस्पृश्यतेचं भीषण आभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाग. त्यांचे वडील कोरेगावी असताना त्यांना भेटायला गेलेल्या बाबासाहेबांना अस्पृश्यतेचा पहिला अनुभव आला. मसूरपर्यंत रेल्वेने गेल्यावर ते स्टेशनवर थांबून होते. स्टेशन चालकाने गाडी मिळवून दिली. मुलं महार आहेत हे समजताच गाडीवाल्याने सर्वांना खाली उतरवले. मग दुप्पट भाडे देण्याचे ठरवल्यावर त्या मुलाने गाडी हाकरावी व स्वतः तो मागे चालेल या गोष्टीला तयार झाला. वाटेत त्यांना कोणीही पाणी दिले नाही. काहींनी घाणेरड्या पाण्याकडे बोट दाखवले. दुसऱ्या दिवशी अर्धमेले होऊन आम्ही पोहोचलो, असे बाबासाहेब सांगतात. शाळेतही त्यांना बसायला घरून गोणपाट घेऊन जावं लागत असे. त्यांच्या वयांना अनेक शिक्षक स्पर्श करत नसत. एकदा अस्पृश्य हिंदू लोकांच्या पाणवठ्यावर पाणी प्यायल्याने त्यांना काळे निळे होईपर्यंत मारण्यात आले. न्याहारीही विटाळ होईल म्हणून त्यांना स्पर्श करत नसे. त्यांची बहीण हे काम करत असे. शाळेत असताना मी खूप जिद्दी आणि हट्टी होतो, असे बाबासाहेब सांगतात. एकदा भावाने नाही सांगूनही ते भर पावसात भिजत शाळेत गेले. पेंडसे गुरुजींचा तास सुरू होता. भिजलेल्या भिवाला गुरुजींनी आपल्या मुलाबरोबर त्यांच्या घरी पाठवले व आंघोळ करून नवी कोरडी लंगोटी घालायला सांगितलं. शीळ घालत बाहेर बसलेल्या भिवाला पेंडसे गुरुजी आत मुलेच आहेत, लाजतोच कशाला म्हणून आत बसवले. तेव्हापासून बाबासाहेबांनी हट्टीपणा कमी करायचे ठरवले. पुढे त्यांना आंबेडकर नावाचे ब्राह्मण शिक्षक शिकवायला आले. त्यांनी बाबासाहेबांना प्रेम दिले. त्यांचे आडनाव आंबवडेकर असे विचित्र असल्याने ते बदलून आपले आंबेडकर हे नाव त्यांना दिले. हे गुरुजी भिवाच्या ओंजळीत मोठ्या प्रेमाने भाजी भाकरी घालत असत. हे प्रेम बाबासाहेबांच्या लक्षात राहिले व पुढे गोलमेज परिषदेला जाताना त्यांनी आपल्या गुरुला पत्रही पाठवले. पुढे रामजींनी लग्न केले. जिजाबाई नामक विधवा स्त्रीशी. ती भीमाईचे कपडे, दागिने वापरत असत. हे बाबासाहेबांना आवडत नसे. एकदा त्यांनी दागिने घातले असताना मीराबाई आणि मुलांना भीमाई बाईची आठवण आली आणि सर्व रडू लागले. त्यामुळे क्रोधित झालेल्या रामजींनी सर्वांना सुनावले. तेव्हा बाबासाहेबांनी स्वतःच्या पैशावर जगण्याचा निश्चय केला. काही काळ हमाली सुद्धा केली. त्यांनी मुंबईत मजुरी करायला पळून जायचे ठरवले आणि गाडी भाड्यासाठी आत्या मीराबाईचा बटवा पळवला. त्यात फक्त अर्धा आणाच होता. हे पाहून बाबासाहेबांना त्यांची चूक समजली आणि त्यांच्यात आमूलाग्र बदल घडू लागला. ते मोठ्या गांभीर्याने आणि मेहनतीने अभ्यास करू लागले. आनंदरावांना संस्कृत शिकण्याची फार इच्छा होती, पण संस्कृत शिक्षकाने महाराला संस्कृत शिकवणार नाही असे सांगितले आणि त्यांनी पारशी शिकावे लागले. पुढे बाबासाहेबांच्या बाबतीतही हेच घडले. प्रामाण्य बुद्धिवर्धेषु असे सांगून वेदाचे कौतुक करणारे लोकमान्य टिळक पण वेदोक्ताचा अधिकार सर्व हिंदूंना आहे असे त्यांनाही म्हणता येत नव्हते. तर सामान्य शिक्षकाला दोष का द्या, असे कीर लिहितात. भीमरावाप्रमाणेच मुकुंद जयकरांनाही असेच संस्कृतपासून तोडले गेले. वास्तविक पाहता बाबासाहेबांचे संस्कृतवर प्रचंड प्रेम होते. पार्शियनमध्ये त्यांचे मन रमेना. संस्कृतमधील काव्यमीमांसा, अलंकारशास्त्र यांचे बाबासाहेबांना खूप आकर्षण. त्यांनी स्वयंप्रयत्नाने संस्कृत शिकले. इंग्लिशचे शिक्षण मात्र रामजींनी बाबासाहेबांना उत्तम प्रकारे. सरकारी शाळेत तरी चांगली वागणूक मिळेल ही अपेक्षा व्यर्थ ठरली. तू महार, काय करणार आहे संस्कृत शिकून, असे सांगून शिक्षकाने भिवाची हेटाळणी केली. पण ते नाउमेद झाले नाही. एकदा फळ्यावरील प्रश्न सोडवण्यासाठी बाबासाहेब उठले आणि वाटेत डबे असल्याने मुलांनी इतका गिलका केला आणि कोलाहल केला की त्यांना खूप अपमानास्पद वाटले. बाबासाहेबांना वाचनाची प्रचंड आवड होती. रामजींनी मुलांनी अवांतर वाचणे अजिबात आवडत नसे, पण ते भीमाची इच्छा पूर्ण करत असत. जर जवळ पैसे नसतील तर आपल्या थोरल्या मुलीकडून दागिना उसना घेत तो मारवाड्याकडे गहाण टाकून पैसे देत व पुस्तक घरी येत असे. नंतर पेन्शन मिळाली की रामजी दागिना सोडून परत देत. बाबासाहेबांना अभ्यास करायला जागा मिळत नव्हती, त्यामुळे रात्री अभ्यास करायचा बेत सुरू झाला. बाबासाहेब पहाटे 2 ते 5 अभ्यास करत. मॅट्रिक पास झालेल्या बाबासाहेबांना पाहून रामजींना खूप संतोष झाला. 17व्या वर्षी त्यांचा रमाबाईशी विवाह झाला. रावबहादूर एस. के. बोले आणि आचार्य केळुसकर अशा मोठ्या लोकांचे मार्गदर्शन त्यांना मिळाले. केळुसकरांनी बाबासाहेबांना बुद्ध चरित्र भेट दिले. शिवराम कांबळे, कर्मवीर विठ्ठलराम अशा नेमस्तत, पण आद्य दलित चळवळ कर्त्याशी बाबासाहेबांचा संपर्क आला. एल.टी. फर्स्टन कॉलेजमध्ये शिकत असताना कोस्टन मुलर अशा प्राध्यापकांनी त्यांना शिकवले. मुलर तर त्यांच्यावर इतके प्रेम करत की त्यांना आपला सदराही त्यांनी दिला होता. शिक्षण पूर्ण करण्यासाठी 25 रुपयाची शिष्यवृत्ती बडोदा नरेश सयाजीरावांनी बाबासाहेबांना दिली आणि 1912 मध्ये बाबासाहेब BA arts उत्तीर्ण झाले. या सुमारास दोन घटनांच्या बाबतीत बाबासाहेबांनी दृष्टी देशभक्तीची होती, असे धनंजय कीर लिहितात. मोर्ले मिंटो सुधारणा आणि राज्यपालाची प्रति प्रांतिक मंडळ हे देखावा होता आणि भारतीय लोकांच्या कल्याणाच्या बाबतीत त्यांचे काम खास नव्हते, असे बाबासाहेबांचे मत होते. 1910 मध्ये मुद्रण निर्बंधाच्या बाबतीतही बाबासाहेबांनी ही स्वातंत्र्याची गळचेपी आहे ही भूमिका घेतली होती. 1913 साल सुरू झाले आणि रामजी सपकाळ यांचे निधन झाले. बाबासाहेबांचा अभ्यासू आणि कणखर करणारा त्यांचा पिता सोडून गेला. विद्येसाठी त्यांना अजून बरीच तपस्या आणि संघर्ष करावा लागणार होता.